Audio Jungle. Audio Jungle.
तासगाव पोलीस स्टेशन यांच्या वतीने सर्व गणेश भक्तांना आवाहन करण्यात येते की तासगाव गणपती संस्थान यांचा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रथोत्सव दिनांक 28/8/2025 रोजी साजरा होणार आहे. सदर रथोत्सवादरम्यान दरवर्षी गर्दीचा फायदा घेऊन रथोत्सवामध्ये भाग घेणाऱ्या भाविकांचे गळ्यातील सोन्याची चैन, मंगळसूत्र, खिशातील पैसे, पाकीट चोरीचे, लहान मुले व महिलांच्या गळ्यातील दागिने चोरीचे प्रकार घडत असतात. सदर रथोत्सवामध्ये भाविकांसोबतच चोरी करणारे पुरुष व महिला यांचे ग्रुप येत असतात. सदर चोरट्यांवरती पोलीस लक्ष ठेवून आहेत. तरी तासगाव पोलीस स्टेशन यांच्या वतीने भाविकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी सदर रथोत्सवाकामी येताना कोणतेही प्रकारचे मौल्यवान दागिने घालून गर्दीमध्ये जाताना आपले दागिने सुरक्षित राहतील याची खबरदारी घ्यावी. कोणी संशयास्पद इसम किंवा महिला गर्दीमध्ये दिसल्यास त्यांच्या बाबतीतची माहिती जवळच्या पोलिसांना द्यावी. तसेच सदर रथोत्सवामध्ये एखाद्या भाविकाची दागिने चोरी झाले तर तात्काळ खालील क्रमांकावरती माहिती कळवावी. तासगाव पोलीस स्टेशन 023 46 24 0 100 असे आवाहन तासगाव पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी केले आहे.
Audio Jungle.